राज्य शासनाने 40 तालुके आणि 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केला आहे. या दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या वतीनं कोणकोणत्या सुविधा दिल्या जातात, या सर्व सुविधांची सविस्तर व इतिवृत्तांतासह माहिती आपण आजच्या भागात पाहूया. नमस्कार, आपला हरी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य शासनाने 31 ऑक्टोबर 2023 रोजी GR काढून राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला. तसेच ज्या महसूल मंडळात जून ते सप्टेंबर या महिन्याच्या कालावधीत दरवर्षी पडणाऱ्या सरासरी पावसाच्या 75% पेक्षा कमी पाऊस ज्या महसूल मंडळात पडला आहे, अशा तब्बल 1021 महसूल मंडळांमध्ये दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी GR काढून दुष्काळ जाहीर केला. अशा दुष्काळ जाहीर झालेल्या 40 तालुके आणि 1021 महसूल मंडळांमध्ये राज्य शासनाच्या वतीनं 8 सवलती किंवा सुविधा दिल्या जातात. या सुविधा कोणत्या या आपण आता पाहूया. पहिली आहे सहकारी कर्जाचे पुनर्गठन. शेतकऱ्यांना जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँका, सहकारी पतसंस्था ह्या कर्जाचं वितरण करत असतात. अशा सहकारी संस्थांचे कर्ज शेतकऱ्याच्या वतीनं फेडलं गेलं नाही तर त्या सहकारी संस्था या शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करतात. कुठलंही कर्ज न भरून घेता पुनर्गठन करतात. दुसरी सवलत आहे शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती. या दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांचे उत्पादन कमी आले आहे, यामुळं या शेतकऱ्यांकडे पैसा नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांनी बँकांकडून घेतलेले पीक कर्ज, मुदत कर्ज किंवा ठिबक सिंचनासाठी असे शेतीशी निगडीत जे कर्ज घेतले आहेत ते कर्ज शेतकऱ्याकडे पैसा नसल्यामुळे ते परतफेड करू शकणार नाहीत. त्यामुळे बँकाही अशा शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचा तगादा लावू शकणार नाहीत. त्यामुळे अशा शेतीशी निगडीत सर्व कर्जाच्या वसुलीस आता ह्या शासन निर्णयाने स्थगिती दिली आहे. तिसरी आहे कृषी पंपाच्या वीज बिलात 33.5% सूट. दुष्काळी जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विहीर, बोर असेल तर त्यावर विद्युत मोटार असते. त्या विद्युत मोटाराचं वार्षिक वीज बिल भरलं जातं. या दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना या वीज बिलात 33.5% सूट दिली आहे. समजा तुमच्या शेतामध्ये 5 HPची मोटार आहे तर सर्वसाधारण तुम्हाला 5,000 रुपये वार्षिक बिल येतं. तर यावर तुम्हाला 33.5% अर्थात 1,675 रुपयाची सूट मिळणार आहे.
पुढची सवलत आहे विद्यार्थ्यांसाठी. शालेय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात माफी असते. या दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील मंडळातील गावांना, या इथे असणाऱ्या विद्यालयांना, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना किंवा पदवी पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जी वार्षिक परीक्षा फी असते ही परीक्षा फी पूर्णतः माफ असते. यासाठी तुम्ही पाहू शकता, यासाठी प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एक आदेश काढत असतात शासन निर्णयाच्या अनुषंगाने. या आदेशाच्या प्रती मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा जिल्ह्याचे गट शिक्षण अधिकारी या सर्व शिक्षण संस्थांना या प्रती दिल्या जातात आणि याचा आधार घेऊन त्या विद्यार्थ्यांची 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची फीस शासन भरत असतं आणि या विद्यार्थ्यांना या परीक्षा शुल्कातून पूर्ण माफी दिली जाते. पाचवी सवलत आहे रोजगार हमी योजना अंतर्गत कामाच्या निकषात शिथिलता. ज्या गावामध्ये मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर झाला आहे तेथील शेतमजुरांना, शेतकऱ्यांना अर्थात शेतामध्ये काम नसणार आहे. अशा वेळी त्यांना काम दिलं पाहिजे, काम मिळवून दिलं पाहिजे. यामुळं त्या लोकांना रोजगार हमीतून कामं उपलब्ध करून दिल्या जातात. त्यात शिथिलता दिली आहे. म्हणजे काय, समजा तुमच्या गावामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात काही विहिरी दिल्या जातात, परंतु तुमच्या गावामध्ये आता दुष्काळ जाहीर झाल्यामुळे ते विहिरीचं प्रमाण 40-50 असं काही नसणार आहे. मागेल त्याला विहीर दिली जाणार आहे, कारण मागेल त्याला काम द्यायचं आहे, मागेल त्याला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून. त्यामुळे मागेल त्याला विहीर, शेततळी अशा अनेक योजना रोजगार हमीतून दिल्या जाणार आहेत. यासाठी कुठलंही बंधन नसणार आहे. जो व्यक्ती अर्ज करेल त्या प्रत्येकाला रोजगार हमी योजनेतून काम दिले जाणार आहे. अशी शिथिलता या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना, शेतमजुरांना मिळणार. सहावी सवलत आहे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकर्सचा वापर. ज्या भागांमध्ये दुष्काळ जाहीर झाला आहे अर्थात तेथे पाण्याची टंचाई आहे, पावसाचं प्रमाण कमी झालं आहे, म्हणूनच तिथे दुष्काळ जाहीर झाला आहे. अशा गावाला सार्वजनिक पुरवठा करणारी विहीर असते. त्या विहिरीमध्ये जर पाणी नसेल तर त्या विहिरीच्या आजूबाजूला ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विहीर बोर आहे आणि त्याला पाणी असेल ते विहीर बोर अधिग्रहण केलं जातं आणि त्याचं पाणी गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या सार्वजनिक विहिरीत सोडलं जातं आणि तिथून पाणी पूर्ण गावाला सप्लाय केलं जातं. पण त्या गावाच्या परिसरातील सर्व विहिरीला जर पाणीच नसेल तर अशा वेळेस जेथे पाणी उपलब्ध असेल तिथून टँकरच्या साहाय्यानं ते पाणी त्या गावातील पुण्यासाठी त्या लोकांना, तेथील रहिवासींना दिलं जातं. सातवी सवलत आहे शेतकऱ्यांना शेती पंपासाठी वीज जोडणी खंडित न करणं. म्हणजे ज्या भागात दुष्काळ बाहेर पडला आहे तेथील शेतकऱ्यांना जर विजेच्या बिलाचा भरणा नाही केला तर अशा शेतकऱ्यांची वीज खंडित करायची नाही, त्याचा विद्युत पुरवठा कायम ठेवायचा, त्याचे वीज तोडायचं नाही, अशी ही सवलत या शासन निर्णयाने दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना दिली आहे.
शेवटची आठवी सवलत आहे जमीन महसुलात सूट. आपण दरवर्षी तलाठी यांच्याकडे वायदा, शेतसारा किंवा जमीन महसूल भरत असतो. हा शेतसारा तलाठी हे जमीन महसूल, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत ह्या तीन बाबी अंतर्गत तो शेतसारा वसूल करत असतात. याला काही भागात शेतसारा, काही भागात जमीन महसूल आणि काही भागात वायदा असं म्हणतात. हा शेतसारा जमीन महसूल, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत या घटकांतर्गत वसूल केला जातो. यातील फक्त जमीन महसूल या घटकासाठी जमीन महसुलीला सूट मिळाली आहे. हा जमीन महसूल आकारावर ठरला जातो. ज्या शेतकऱ्याचा आकार 10च्या पुढे आहे त्या शेतकऱ्यांचा जमीन महसूल माफ होतो आणि ज्या शेतकऱ्यांचा आकार 10पेक्षा कमी आहे अशा शेतकऱ्यांकडून केवळ जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत हेच कर दरवर्षी वसूल केले जातात. म्हणून जे मोठे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना केवळ जमीन महसुलात 10-15 रुपयाची सूट मिळणार आहे, पण परंतु त्यांना जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत हे कर भरावे लागणार आहेत. अशा प्रकारे दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना या 8 सुविधा राज्य शासनाच्या वतीनं या GR काढून देण्यात आल्या आहेत किंवा ज्या ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी या 8 सुविधा राज्य शासनाकडून दिल्या जातात. व्हिडिओ आवडला तरच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा शेतीविषयक माहितीसाठी पाहत राहा आपला हरी शेतकरी. नमस्कार.